प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
त्या दिवसात मरिया डोंगराळ प्रदेशामधील यहुदातील एका गावास घाईघाईने गेली आणि जकर्याच्या घरी जाऊन तिने अलिशिबेला अभिवादन केले. तेव्हा असे झाले की अलिशिबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने उडी मारली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमध्ये तू धन्य व तुझ्या पोटाचे फळ धन्य. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझ्या स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या शुभवर्तमानाद्वारे शुभवर्तमानकार संत लूक स्पष्ट करतो की माता मरिया ही नवीन कराराचा कोशा आहे. कराराचा कोशा म्हणजे काय? यहुदी लोकांसाठी कराराचा कोशा हे एक महत्त्वपूर्ण गोष्टी होती, कारण त्याच्यामध्ये प्रभूचे नियमशास्त्र होते. आता याच प्रभूला धरून प्रभूची आई म्हणून मरिया प्रकट होत आहे आणि अलिशिबा ही जुन्या कराराचे प्रतीक आहे आणि जुन्या कराराचे प्रतीक म्हणून नवीन कराराचे ती स्वागत करते. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण मरिये मरिया हिचा अलिशिबेला भेट हा सण साजरा करतो. आपल्या जीवनात कदाचित दुःख आहे, कष्ट आहे, क्लेश आहे आणि ते सर्व काही मरियेच्या मध्यस्थीद्वारे येशूकडे समर्पित करूया, कारण मरिया ही नवीन कराराचा कोशा आहे. ती सतत आपल्यासाठी मध्यस्थी करते. आपल्या जीवनात नवीनीकरण व्हावे, नाविन्य यावे यासाठी मरियेकडे धावा करूया. आमेन.